एखादं व्यंगचित्र कसं सुचेल हे खरं तर मी सुद्धा सांगू शकत नाही. त्याचं झालं असं, मला एका व्यंगचित्राची कल्पना पु.ल.देशपांडे यांच्या लिखाणामध्ये सापडली. तर काय होतं हे व्यंगचित्र, काय होती ही कल्पना, तर जाणून घेऊया या व्यंगचित्रामागची गोष्ट. नमस्कार, मी Gaurav Sarjerao आणि आज आपण बोलतोय माझ्या एका अशा व्यंगचित्राविषयी जे मला पु.ल.देशपांडेंच्या लिखाणामध्ये सापडलं होतं. तर त्याचं झालं असं, गोष्ट आहे 4 वर्षापूर्वीची. त्यावेळी कोकणामधल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सिंधुदुर्ग एअरपोर्ट उभं राहिलं, ज्याला अनेक लोक चिपी विमानतळ सुद्धा म्हणतात. आणि त्यामुळे आता कोकणवासियांना मुंबई ते कोकण हा प्रवास चक्क विमानाने करता येणार होता. आता हा गमतीशीर विषय होता आणि सोबतच त्याच्या ट्विटरवर आपले पंतप्रधान श्री मोदीजी यांनी त्यांचा एक फोटो अपलोड केला. काय होतं या फोटोमध्ये? तर या फोटोमध्ये होतं एक विमान आणि या विमानात बसले होते मोदीजी आणि जे अनेक फायली आणि कागद चाळताना आपल्याला दिसतात. आणि या फोटोचा अर्थ असा होता की काम जलद गतीने करण्यासाठी 18-18 तास काम करण्यासाठी मोदीजी अशा पद्धतीने विमानात सुद्धा काम करतात. आता खरं बघायला गेलं तर ही काही मोठी बाब नाही, आतापर्यंतच्या सगळ्या पंतप्रधानांनी अशाच पद्धतीने काम केलेलं आहे. पण आपले मोदीजी, आपल्या संपूर्ण जगाला माहिती आहे की मोदीजी किती मोठे कॅमेरा जीवी आहेत. म्हणजे अगदी तुम्ही त्यांचे लहानपणीचे फोटो बघाल तर टाय, बूट, सूट, बोटाय सगळं लावून या व्यक्तीने अनेक वेगवेगळ्या पोजेसमध्ये फोटो काढलेले आहेत. आणि आता सुद्धा जर तुम्ही बघाल तर त्यांचे प्रत्येक अँगलने तुम्हाला फोटो दिसतील. मग एखादी परिस्थिती कितीही भीषण असेल तरीही मोदीजींची त्या परिस्थितीमध्ये फोटो काढण्यास काहीही हरकत नसते. तर आता चिपी विमानतळाची घटना आणि मोदीजींचा हा विमानातला फोटो, आता या दोन घटना मी एकत्र करायचं ठरवलं. तर आता त्या कशा करता येतील याच्यासाठी माझ्या डोक्यामध्ये चक्र सुरू झालं. आणि त्याच वेळी मला पुलंचं लिखाण आठवलं, पुलंचं कथानक म्हैस. तुम्ही जर ही म्हैस कथा वाचली असेल किंवा पुलंच्या आवाजामध्ये ऐकली असेल तर तुम्हाला आठवत असेल की या म्हैसमध्ये होती एक एसटी जी चालली होती कोकणातून मुंबईला आणि या एसटी मध्ये भरली होती कोकणामधली अनेक वेगवेगळी पात्र. आणि पुलंनी त्यांच्या खुमासदार पद्धतीने अत्यंत मिश्किलपणे या पात्रांचं वर्णन केलं होतं. त्यावरून मला असं सुचलं की हीच सिच्युएशन आता एसटी मधून विमानात नेली तर.
आणि म्हणून मी अशीच काही कोकणी माणसांची पात्र विमानामध्ये बसवायला सुरुवात केली. तर काय होतं या चित्रामध्ये? या चित्रामध्ये विमानाच्या आतलं एक दृश्य होतं, काही सीट्स होत्या आणि त्यावर बसली होती आपली कोकणी पात्र. तर त्यामध्ये एक बाई छानपैकी मच्छी घेऊन कोकणातून मुंबईला चाललेले आहेत, तर कोणीतरी आपला महाशय एक छान भला मोठा फणस घेऊन मुंबईला चाललेला आहे. सोबतच ओव्हरहेड बिन जो असतो विमानाचा, त्याच्यामध्ये कुणीतरी घरातले सगळे नारळ कोंबलेले होते. दुसऱ्या एका बिनमध्ये एका मुलाला मी कैऱ्यांसोबत दाखवलं होतं, जो हळूच डोकावत होता. ही जरा एक अतिशयोक्ती होती. एसटीचा फील आणखी यावा म्हणून मी त्यावर सिंधुदुर्ग मुंबई सिंधुदुर्ग अशा पद्धतीची एक पाटी सुद्धा लावली. या चित्रामध्ये आणखी रंग भरण्यासाठी मग मी मदत घेतली कोकणी लोककलेची, म्हणजे दशावताराची. तर आता या विमानातले सगळे ओव्हरहेड बिन भरल्यामुळे या दशावतारी मंडळींनी आपलं सामान अगदी एसटी मध्ये ठेवतात त्या पद्धतीने मध्ये छानपैकी ट्रंका, पिशव्या, गोणी आणि त्यांचं सगळं जे काही दशावतारी मंडळीचं सामान आहे ते टाकलं होतं. आणि एका सीटवर आपला दशावतारी कलाकार बसला होता. तुम्ही जर नीट बघाल तर त्याची अर्धी तयारी झालेली होती आणि अर्धी तयारी बाकी होती, म्हणजे तो घाईत आहे आणि आता अर्धी तयारी कोकणात करून पुढची तयारी मुंबईत करणार आहे असं मला त्यातून दाखवायचं होतं. त्याच्या चेहऱ्यावरती संपूर्ण मेकअप वगैरे झालेला आहे आणि मस्त स्वतःचा पाय सीटवर ठेवून रेलून छानपैकी सीटवर बसलेला होता. आता या चित्रात गंमत आणायची म्हणून मी या दशावतारी कलाकाराच्या बाजूला जगातला सर्वात मोठा कलाकार बसवला, ते म्हणजे आपले मोदीजी. आणि हे मोदीजी आपली कलाकारी दाखवण्यासाठी तसेच पेपर चाळत बसलेले होते आणि आपला दशावतारी कलाकार या दुसऱ्या मोठ्या कलाकाराला विचारत होता, तुमचो खेळ खांच्या गावा कसा? आणि म्हणजे यातून एका लोक कलाकाराने एका जगातल्या मोठ्या कलाकाराला केलेली एक प्रेमळ विचारपूस दाखवली होती. आणि हे चित्र तयार झाल्यानंतर ते मार्मिकच्या मुखपृष्ठावर छापलं गेलं आणि ते लोकांच्या चांगलंच पसंतीस उतरलं. तर तुम्हाला हे व्यंगचित्र आणि ही कल्पना कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि हो, हा या सिरीजचा चौथा एपिसोड आहे, तर या आधीचे तिन्ही एपिसोड पाहायला विसरू नका. सोबतच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.